काय बाप्पा, लय निवांत बसले इथं.
हा, काय करतो मग आता, बसली काम आटपले सगळे.
हा.
अं, सगळे वावरातले काही कामच नाही राहिले आता. ए, मी काय म्हणतो, ए बाबा कुशाल.
बोला ना.
अरे मी काय म्हणतो, त्या ट्रॅक्टरचं हिचं डिझेल संपलंय, तेवढं ते डिझेल तू घेऊन ये.
हा. हा.
हा.
हा, जातो मग सायकल घेऊन.
आणि अं, मी काय म्हणतो, ते कोण आलं होतं काय ते मला म्हणलं ट्रॅक्टर द्याचा का फान हे करायचंय, साऱ्या पाडायचंय, जाशील का?
हम्म. हा, जाईन, पण किती म्हटले पैसे?
पैशाचं काय असं ठरवून घेऊ आपण, ते काय नाही, जवळचा माणूस आहे आपला, आपल्याला काम येत राहतो तो प्रत्येक वेळेस.
हा. चालेल ना.
हा.
हा.
किती वाजले आता पाय बर?
आत्ता सहा वाजले.
सहा वाजले.
हा.
अरे आयला गाया तिकडे वावरात येणार रे. ए माऊली,
हो.
इकडे रे.
काय?
अरे इकडे म्हटल्यावर इकडे यायचं फक्त, काय आणि कोणी नाही करायचं.
आलो ना, लगेच आलो.
चाललं का रे?
हा, तुमच्या मागच आहे मी. तो निवांत बसला, तुम्ही निवांत बसला. आता मला ना काम सांगशान का?
मग आता मग तुला तू काम काय आम्ही करायचं का आता? आम्ही मस्त पारा आता बा हे केस फुकाट डवळे झाले का?
काय काय ते सोडा, काय काम होतं सांगा.
आम्ही तेच विचार करीतो, तू बाजार कावा बंद करीतो? या बाय, सहा वाजले, त्या गाय पाय वावरामध्ये. अरे त्या आपल्या गाय आता ब- दूध काढायचे वय, त्या गाय घेऊन ये वय पाटक्याने इकडे गोठ्यात.
हा, त्याला सांगायचं दिलं सोडून आणि मला सांगायचं.
तोय तो डिझेल आणायला चाललाय तो, नाटक न करू.
हा, जा पटकन डीजे आणून ठेव.
अरे
मला मला काम सांगितलं तर तुम्ही ते तिघी जण, दोघी जण.
वाय फळच बोलतो लई. त्या आईची भाकरी काय नाही म्हणती मला, भाकरी खायच्या. काम तर एकही सुईचं करीत नाही, एक काही सुईचं काम नाही करणार बरं का, पण नुसती वायफळ बडबड करीतो.
हा ना.
हा, पंपावर जायचंय ना तुला?
हा, परत टाइम होईल.
हा, वय वय जाय बरं, घे पटकन ते, कारण तो ट्रॅक्टर चालू करायचा आपल्याला. आता काय झालं, उठलं काय तो आता? ए हा काय म्हणतो पाय रे, त्याचं काय
हा कुशल दादा, इकडे इकडे.
काय?
काय झालं त्याला?
आपल्या घरापाशी साप आहे.
तो हाय कुठं?
हा, तिकडं जवळ आहे.
जवळ जवळ नाही ना त्यांच्या एकदम. चाल ए, चाल मला धर.
पटकन जायला पडत.
चल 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 चल.
उठा उठा.
अरे, तो दुधाचे जनावर आहे.
हा ना.
हा, चला पटकन.
चला बर पटापट चाल रे.
लांब राहा, नाही तर आपल्या अंगावर.
हे आई बघ, दमवलं आम्हाला बरं का तो.
पुढे काय?
हे तो काय?
खूप बापरे, बोललो
हे थांब थांब.
थांबा, मी जवळ जाऊ.
तुम्हाला
हे हवाय.
हा, इथं ये.
अरे बापरे.
ये तर झाडाच आहे.
थोडा.
अरे अरे बाप. अरे, उठ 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 उठ.
विचार हे काय ते पण
हो बाबा, हात धरा, मी मा मनका मोडून बिडन.
हे मनका मोडल नाही आता, येत मा मोडला रे. हे कोणतं जनावर आहे रे ते?
हा ना.
कोणतं जनावर आहे?
ए हात नको लावू, ए डसा उलटा फिराल ती.